नवीन वर्ष सुरू होताच या कामाला लागा. एक चूक जरी केली तरी मोठं नुकसान होईल. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्ही काही गोष्टी पाळायला सुरुवात कराल तर तुम्हाला पुढे अडचणीचा सामना करावा लागणार नाही. चांगला क्रेडिट कार्ड स्कोर तुम्हाला जनरेट करायचा असेल तर नवीन वर्षाची सुरुवातीपासूनच चार प्रक्रिया नीट फॉलो करा. आज दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस आहे, जो दोन हजार सव्वीसच्या नवीन वर्षाची सुरुवात आहे. जर तुम्ही काही काळापासून तुमचा Credit score सुधारण्याचा प्रयत्न करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची असेल. चांगला Credit score तुम्हाला कर्ज, क्रेडिट कार्ड आणि भविष्यात उपयुक्त ठरू शकणाऱ्या इतर आर्थिक संधी सहजपणे मिळण्यास मदत करू शकतो सहजपणे मिळवण्यास मदत करू शकतो. तुमचा Credit score वाढवण्याची प्रक्रिया जाणून घ्या. वेळेवर पेमेंट आणि शिस्त. तुमच्या क्रेडिट स्कोअरवर सर्वात मोठा परिणाम तुमच्या पेमेंट सवयीमुळे होतो. म्हणून तुमचा Credit score सुधारण्यासाठी तुमचे सर्व बिल, ई एम आय आणि क्रेडिट कार्ड बिल वेळेवर भरणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणत्याही देय तारखा चुकवू नका. तसेच तुमचा क्रेडिट कार्ड बिलावर किमान पेमेंट करणे टाळा आणि पूर्ण पेमेंट करा. जर तुम्ही वारंवार तुमच्या बिल पेमेंटची अंतिम मुदत चुकवत असाल तर तुम्ही ऑटो पे सेट करू शकता. क्रेडिट कार्डचा योग्य वापर. जर तुम्हाला तुमचा Credit score वाढवायचा असेल आणि क्रेडिट कार्डचा वापर करणार असाल तर त्यांच्या हुशारीने वापर करणे महत्त्वाचं आहे तर त्याचा हुशारीने वापर करणे महत्त्वाचं आहे. हे साध्य करण्यासाठी तुमचा क्रेडिट वापर तीस टक्क्यापेक्षा जास्त होऊ देऊ नका. तसेच तुमची क्रेडिट मर्यादा जास्तीत जास्त वाढवू नका. तुमच्या क्रेडिट रिपोर्टचा आढावा. कधी कधी तुमचा क्रेडिट रिपोर्टमध्ये अशा चुका असतात ज्या तुम्हाला कधीच लक्षात येत नाहीत आणि या चुका तुमच्या क्रेडिट स्कोअरमध्ये सुधारणा होण्यापासून रोखतात. म्हणून वर्षातून किमान एकदा तुमच्या क्रेडिट रिपोर्टचा आढावा घ्या. चुकीची शिल्लक रक्कम किंवा बंद खाते सक्रिय दाखवणे यासारख्या चुका दुरुस्त करा. हिस्ट्री सक्रिय ठेवा. Credit score अशा लोकांसाठी फायदेशीर आहे जे व्यवस्थित, स्थिर आणि नियमित पेमेंट करतात. म्हणून तुमच्या रिपोर्टमध्ये सुधारणा दाखवण्यासाठी जुनी आणि सुव्यवस्थित खाती सक्रिय ठेवा. शिवाय नवीन क्रेडिटसाठी वारंवार अर्ज केल्याने तुमच्या क्रेडिट स्कोअरला नुकसान होऊ शकते, म्हणून सुधारण्यासाठी वेळ द्या.